एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठराच्या दरम्यान पहिलं महायुद्ध सुरू होतं. तेव्हा फ्रान्सने आपल्या इंजिनियर्सला आत्तापर्यंतची सर्वात मोठी जबाबदारी दिली होती, ती म्हणजे पॅरिसपासून दूर एक बनावटी पॅरिस उभं करायचं. गल्लीबोळा, घरं, बस स्टँड, रेल्वे स्टेशन, अगदी विमानतळापर्यंत सगळं सेम टू सेम पॅरिस सारखं बनवायचं. मग fernand jacopozzi नावाच्या एका इलेक्ट्रिकल इंजिनियरने फ्रान्स सरकारच्या मदतीने या कामाला सुरुवात केली. पण फ्रान्स सरकारला खोटं बनावटी पॅरिस का बनवावं लागलं, तर ती एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे, जी जाणून घेण्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली आणि काही आठवड्यातच जर्मन सैन्याने पॅरिसवर बॉम्ब हल्ले चढवले. जर्मनीला पॅरिसच का टार्गेट करायचं होतं, तर त्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण होतं, पॅरिस हे जर्मनीच्या पश्चिम सीमेवरून सर्वात जवळचं प्रमुख शहर होतं. जर्मन सैन्याला आणि त्यांच्या विमानांना पॅरिसवर हल्ला करण्यासाठी फक्त जवळपास तीस किलोमीटर अंतर कापावं लागायचं. यामुळे पॅरिस हे हवाई हल्ल्यांसाठी सोपं आणि त्वरित पोहोचता येणारं टार्गेट होतं. आणि दुसरं कारण म्हणजे पॅरिस ही फ्रान्सची राजधानी, म्हणजे मोठं टार्गेट. तीस ऑगस्ट एकोणीसशे चौदा रोजी जर्मनीने taube नावाच्या फायटर प्लेनने पहिला हल्ला केला. हा असा पहिलाच हल्ला होता जिथे एखाद्या देशाच्या राजधानीवर बॉम्ब टाकले गेले. या हल्ल्यात जास्त लोकांचं नुकसान झालं नाही, पण पॅरिस शहरात भीतीचं वातावरण पसरलं. एकोणीसशे सतराचा सुरुवातीचा काळ फ्रान्ससाठी तसा बरा गेला, कारण जर्मनीचं लक्ष पॅरिसवरून लंडनकडे वळलं होतं. जर्मनीने आपल्या नव्या बॉम्बर प्लेनने लंडनवर हल्ला केला आणि जूनमध्ये झालेल्या एका हल्ल्यात एकशे बासष्ट ब्रिटिश लोकांचा बळी गेला. पण फ्रान्सला हेच टेन्शन होतं की जर्मनी पुन्हा पॅरिसकडे नक्कीच परत येणार, म्हणून मग त्यांनी एक आयडिया काढली. एकोणीसशे सतरामध्ये फ्रान्सने ठरवलं की पॅरिसला वाचवण्यासाठी एक बनावट पॅरिस बनवायचं. म्हणजे काय होईल की जर्मन फायटर प्लेनचा गोंधळ उडेल. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्या काळात आजच्यासारखे गुगल मॅप्स नव्हते. तेव्हा कागदी नकाशा बघून अंदाजाने पूर्वेकडे जा, पश्चिमेकडे जा असाच प्रवास करायचे. मग प्लेनमधून स्फोटकं घेऊन पायलट फक्त खाली बघून अंदाजाने बॉम्ब टाकायचे. म्हणून फ्रान्सने असा प्लॅन बनवला ज्याने या जर्मन पायलटची गोची होईल आणि मग खरं पॅरिस आणि नकली पॅरिस यातला फरक त्यांना कळणारच नाही. त्यानंतर सुरू झाली जागा शोधायची गडबड. मग fernand jacopozziने maisons laffitte ही जागा बनावटी पॅरिससाठी फायनल केली. त्यात जर्मनांना चकवण्यासाठी फ्रान्सने आणखी दोन ठिकाणं बनवली. पॅरिसपासून सोळा किलोमीटर पूर्वेला एक बनावटी इंडस्ट्रियल झोन बनवला आणि एकोणीसशे अठरा मध्ये उत्तर पूर्वेला villepinte इथे आणखी एक बनावट शहर उभं केलं. त्यात पॅरिसचं सगळ्यात गजबजलेलं railway station gare de Lyon बनवलं. इतकंच काय तर लाकडापासून चालती ट्रेन सुद्धा बनवली, ज्यावर रात्रीच्या वेळी लाईट्स लावून ती खरोखर चालते असा भास निर्माण होईल. लाकडं वापरून एक बनावट इंडस्ट्रियल एरिया तयार केला गेला. फॅक्टरीचे सांगाडे बनवले आणि त्यांच्या छतावरती कॅन्सचा वापर केला, ज्यांना वेगवेगळ्या रंगांनी रंगवलं. रंगीत लॅम्प्स लावले, ज्यामुळे रात्रीच्या वेळी फॅक्टरीत आग लागली आणि धूर निघतोय असं वाटेल. आता हे सगळं दृश्य जर वरून आकाशातून पाहिलं तर खरंच वाटेल असं बनलं होतं. पण अजून बनावटी पॅरिस बनलं नव्हतं.
त्यातच सोळा सप्टेंबर एकोणीसशे अठराला जर्मनीने पुन्हा फ्रान्सवर हल्ला केला. यात सहा जणांचा मृत्यू झाला आणि पंधरा जण जखमी झाले. फ्रान्सने ठरवलं की आता नकली बनावटी पॅरिस लवकरात लवकर तयार करायचं, जेणेकरून जर्मन पुन्हा हल्ला करतील तेव्हा चुकतील. आणि इथेच फ्रान्सची गल्लत झाली, कारण हा प्लॅन पूर्ण व्हायच्या आधीच दोन महिन्यांनी म्हणजे नोव्हेंबर एकोणीसशे अठरा मध्ये पहिलं महायुद्ध संपल्याची घोषणा झाली. पण जॅकोपोझीला शंका होतीच की त्याचा हा प्लॅन जर्मन पायलट्सना खरंच चकवू शकेल का? पण फ्रान्स सरकारला विश्वास होता की युद्ध पुढे चाललं तर ही त्यांची स्मार्ट खेळी यशस्वी ठरली असती. जॅकोपोझीची ही योजना युद्ध संपल्यानंतर ही गुप्त ठेवली गेली. पण दोन वर्षातच एकोणीसशे वीस मध्ये ब्रिटिश मीडियाने ही बातमी छापली तेव्हा बनावटी पॅरिसची गोष्ट जगासमोर आली. तुम्हाला ही बनावटी पॅरिसची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.